माठातील पाणी बर्फासारखं थंड होईल. तुमच्या घरातला माठ जुना असू द्या किंवा नवा असू द्या, त्याला ही एक सोपी गोष्ट करा ज्याने माठातील पाण्याचं तापमान इतकं कमी होईल की ते बर्फासारखं थंड होईल. उन्हाळ्यात प्रत्येकाला माठातलं पाणी पिणं आवडतं, पण बऱ्याच वेळा आपण घेतलेला माठ जसा जसा जुना होतो तसं तसं तो फारसं थंड पाणी त्याच्यामध्ये होत नाही. मग प्रत्येक वेळेस नवीनच माठ घ्यायला पाहिजे का? तर आता त्याची गरज नाही. एक छोटीशी गोष्ट जी कोणीही करू शकतं, 1 मिनिटाच्या आत जी तुमच्या माठाला करा आणि तुमचा माठ हा फ्रेशपेक्षाही जबरदस्त गार पाणी देईल. हे आम्ही स्वतः करून बघितलंय आणि पाण्याचं तापमान किती कमी होतंय याची नोंद देखील आम्ही घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला माठाच्या संदर्भात सर्व माहिती सांगणार आहोत. तुम्हाला जर नवीन माठ घ्यायचा असेल तर तो काळा, लाल की पांढरा नेमकं कोणता घ्यायला पाहिजे, काळ्या माठामध्ये किती पाणी गार होतं, लाल माठामध्ये किती, तर पांढऱ्या माठामध्ये किती, याची निरीक्षणं देखील आम्ही घेतलेली आहेत. खरंच कोणत्या लाल, काळ्या की पांढऱ्या कोणत्या माठामध्ये पाणी सगळ्यात लवकर गार होतं आणि जास्तीत जास्त वेळ टिकतं याची देखील नोंद आम्ही घेतलेली आहे. याबरोबरच व्हिडिओच्या मध्यभागामध्ये तुम्हाला हेही समजेल की माठाचं पाणी पिण्याचे फायदे तसेच काही तोटे देखील आहे, काही काळजी देखील तुम्हाला विशेष घ्यायची आहेत. नाहीतर माठातलं पाणी तर खूप चांगलं आहे, पण यातली एक जर काळजी तुम्ही घेतली नाही तर तुम्हाला मोठं नुकसानही होऊ शकतं. आणि व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये सगळ्यात महत्त्वाची माहिती की ज्याने तुम्ही तुमच्या माठामध्येच पाण्याचा बर्फ करू शकता 1 मिनिटाच्या आत, याविषयीची माहिती. व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये माहिती घेतोय नव्या किंवा जुन्या माठाची एक अशी सोपी पद्धत की ज्याने तुमच्या माठात पाण्याचा बर्फ होईल, ते प्रचंड गार होईल. दुसरा पॉईंट आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, माठातील पाणी पिण्याचे फायदे आणि तोटे. होय, माठाच्या पाण्या पितानी जर तुम्ही किंवा माठ वापरताना ही चूक केली तर तुम्हाला तोटा होऊ शकतो, जे तुम्हाला कोणीच सांगणार नाही. तिसरा पॉईंट व्हिडिओमध्ये जो अतिशय महत्त्वाचा आहे, जर नवीन माठ घ्यायचा असेल तर तो काळा घ्यावा, लाल घ्यावा की पांढरा घ्यावा, कोणत्या माठामध्ये होतं पाणी सगळ्यात लवकर गार आणि ज्याची आम्ही चाचणी केलेली आहे. आता उन्हाळा म्हटलं की अंगाची लाही लाही आणि सतत घशाला पडणारी कोरड, डोक्यावर तळपतं ऊन असलं की खायला काही नाही मिळालं तरी चालतं, पण प्यायला मात्र थंडगार पाणीच हवं असतं. पाण्याला पर्याय म्हणून सरबत, मिल्कशेक, ऊसाचा रस, ताक असं सगळं काही जरी असलं तरी पाण्याची जागा यातले कोणतेही पदार्थ घेऊ शकत नाही. पाणी प्यायल्यावर जी तृप्ती मिळते ती शब्दात न सांगण्याजोगी आहे. उन्हाळा जवळ आला की आपल्या सगळ्यांना माठ आणण्याची लगबग सुरू होते. फ्रीजमधल्या गार पाण्याने तात्पुरतं बरं वाटलं तरी माठातील पाण्याची सर कशाला येत नाही. मातीमुळे मिळणारा नैसर्गिक थंडावा तहान तर शमवतोच, पण मनालाही तृप्त करतो. आता माठ आणताना आपल्या मनात अनेक प्रश्न असतात. नळ असलेला माठ गळणार तर नाही ना, कशा प्रकारचा माठ जास्त दिवस टिकायला चांगला, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काळ्या मातीचा माठ चांगला की लाल मातीचा माठ चांगला, की नव्यानं बाजारात आलेले पांढऱ्या रंगाचे डिझायनर माठ हे पाणी गार होण्यासाठी सगळ्यात चांगले. याच्या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला आहे. चाचणी देखील आम्ही घेतली की 4 तासामध्ये कोणत्या काळ्या माठात किती तापमान कमी होतं, लाल माठामध्ये किती, पांढऱ्या माठामध्ये किती, हे एकदा सांगतो, ज्यामध्ये तुम्हाला समजेल की माठ घेताना काय पाहायला पाहिजे. आणि त्यानंतर लगेच एक असा पॉईंट तुम्हाला सांगणार आहे, अशी एक छोटी टिप सांगणार आहे की ज्याने तुमच्या माठातलं पाणी अगदी बर्फासारखं गार होईल, किंबहुना माठातच बर्फ होऊ शकतो पाण्याचा. सगळ्यात आधी आता काय होतंय, सर्वसाधारणपणे जो काय काळ्या मातीचा जो काय माठ आहे तो पूर्वीपासून वापरला जातोय. रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी जे काही रांजण असायचे त्यांचाही रंग काळाच असतो. आता काळ्या मातीत पाणी जास्त चांगले गार होत असल्याने दिव्य मराठीने एक अभ्यास केला आहे, तर त्यामध्ये असं लक्षात आलं की 36 अंश सेल्सिअसचं जे काही पाणी आहे तर ते काळ्या माठात ठेवलं, 4 तासानंतर त्याचं पुन्हा तापमान मोजल्यानंतर असं लक्षात आलं की त्याचं तापमान 17 अंश सेल्सिअस इतकं गार झालं होतं. म्हणजेच 36 डिग्री सेल्सिअसला हे टाकलेलं पाणी 4 तासानंतर हे फक्त 19 अंश सेल्सिअस इतकं झालेलं होतं काळ्या माठामध्ये. अर्थातच माठातून पाणी जितकं जास्त पाझरेल तितकं त्या माठामध्ये पाणी गार होण्याचं प्रमाण जास्त असतं. आता काळी माती म्हणजे काळ्या खडकापासून तयार झाली आणि सगळीकडे आपल्याला काळी माती ही दिसत असते. ही नैसर्गिकरित्या चांगली असणारे पाणी याच्यामध्ये जास्त गार होतं. त्यामुळे तुम्ही उन्हाळ्यात माठ खरेदी करायचा विचार असेल तर जुनं ते सोनं म्हणत काळ्या मातीच्या माठाचा प्रामुख्याने विचार करा. पण लाल मातीच्या माठाच्या संदर्भात देखील एक विशेष निरीक्षण असं जाणवलं आहे की ते ऐकून तुम्ही चकित व्हाल. काय व्हायचं पूर्वी जे काही हंड्याच्या आकाराचे गोल माठ उपलब्ध होत असत, पण आता वेगवेगळ्या डिझाईनचे लाल माठ देखील आलेले आहेत. वेगवेगळ्या घाटाचे डिझाईन, झाकण असलेले, नळ असलेले बरेच लाल माठ मार्केटमध्ये दिसतात. लाल माती ही साधारणपणे कोकण भागातून मिळते किंवा बऱ्याच वेळा काळ्या मातीमध्ये गेरू किंवा लाल कलर मिक्स करून हे लाल मातीचे जे काय माठ आहेत ते बनवले जातात. याच्यात देखील 36 अंश सेल्सिअसचं तापमान असलेलं पाणी याच्यात टाकलं, 4 तासानंतर ते 19 अंश सेल्सिअस इतकं गार झालं. म्हणजेच याच्यामध्ये 2 डिग्री टेम्परेचर हे अजून जास्त गार झालेलं आहे. मग जर तुम्हाला पाणी जास्त गार आवडत असेल तर नक्कीच तुम्ही लाल माठ त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे. आता व्हिडिओमध्ये पुढे आपण सांगणार आहोत की माठ कोणता असो, जुना असो, नवीन असो, त्याचं पाणी अगदी बर्फासारखं गार करण्याची टिप्स आपण सांगणारच आहोत. पण घेतच असताना जर तुम्ही व्यवस्थित माठ निवडला तुमच्या आवडीनुसार तर पुढे तुम्हाला फारसं काही करायची गरज नाही. आता आले डिझायनर माठ, पांढरे माठ. ते पांढरे माठ आहे, याच्यात बऱ्याच वेळा सिमेंट मिक्स केलेलं असतं, त्यामुळे याच्यामध्ये तब्बल 4 तासात फक्त 16 ते 17 डिग्री इतकंच पाणी गार झालेलं आहे. त्यामुळे काळा माठ, पांढरा माठ हा शक्यतो घेऊ नये. आता याच्यातून असं लक्षात आलं की काळ्या माठामध्ये 17 डिग्री टेम्परेचर कमी झालं, लाल माठामध्ये 19 डिग्री, तर पांढऱ्या माठामध्ये फक्त 15 ते 16 डिग्री इतकंच टेम्परेचर 4 तासात कमी झालं आहे. मग हे झालं नवीन माठांचं. आता जुना माठ असेल तर काय टेक्निक वापरायचे की ज्याने तुमच्या माठामधलं पाणी हे जास्तीत जास्त गार होऊ शकेल.
आता बरीचसे लोक एक कपडा घेतात, त्या कपडा त्या माठाभोवती गुंडाळतात आणि त्या कपड्यावर कायमस्वरूपी पाणी मारत राहतात, ज्यामुळे माठाचं जे काय तापमान आहे बाहेरचं ते कमी होतं आणि पाणी थोडंसं थंड व्हायला सुरुवात होत असते. किंवा अशी पण एक टिप्स याच्यामध्ये अशी असते की माठाचं जे काय माठ एक स्टँडवर ठेवला पाहिजे, त्या स्टँडखाली एक छोटीशी मातीची कुंडी ठेवायला पाहिजे आणि त्या कुंडीमध्ये पाणी ठेवलं पाहिजे, जेणेकरून खाल्ल्या बाजूने देखील तो माठ गार होत असतो. पण ह्या थोड्याशा जुन्या टेक्निक झाल्या. एक अशी नवीन टेक्निक आहे जिच्यामध्ये मिठाचा वापर करायचा आहे. यात काय करायचं आहे, तुमचा जो काही जुना माठ आहे तर तो बाहेरच्या बाजूने एक नारळाची जे काय साधारणपणे बाहेरचं आवरण असतं तर ते घेऊन तुम्ही त्याच्यावर जो काय आपला मीठ आहे तर ते मीठ चिमूटभर मीठ किंवा एक दोन चमचे मीठ घ्यायचं आहे. तुम्ही आपली घासणी देखील वापरू शकता. तो बाहेरून तो माठ त्याने पूर्ण घासून घ्यायचा आहे आणि आतमधून देखील ते मीठ थोडंसं टाकून त्याच्यामध्ये पाणी टाकून पूर्ण मिक्स करून त्या ठिकाणी घ्यायचं आहे. बाहेरून मिठाने घासायचं आहे, आतमध्ये फक्त मिठाचं पाणी टाकून त्याला व्यवस्थित थोडंसं चोळून घ्यायचं आहे. यामुळे माठाचे जे छिद्र आहेत तर ते पूर्ण ओपन होतात आणि पाणी गार व्हायला सुरुवात होत असते. आता माठातील पाणी पिण्याचे फायदे भरपूर आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपण जर फिल्टरचं पाणी पित असेल तर त्याच्यामध्ये जे मिनरल्स लॉस झालेला असतो तो मातीमधनं जातो, शरीराचा pH व्यवस्थित राहतो. हे पाणी थंड असून देखील सर्दी, पडसे, खोकला असं काही होत नाही. पण याचा तोटा किंवा जी महत्त्वाची काळजी जी घ्यायला पाहिजे ती अशी की माठ जर जुना असेल तर त्यामध्ये कुठे बुरशी, शेवाळ वगैरे असं जर लागलेलं असेल तर ते आपण लक्षपूर्वक तपासायला पाहिजे. माठ हा रोजच्या रोज त्या ठिकाणी धुतला गेला पाहिजे, नाहीतर त्याच्यामध्ये शेवाळ जमा होऊन आपल्याला कदाचित एखादा आजार त्यामधनं होऊ शकतो. वेळच्या वेळी याची सफाई करणं देखील अतिशय महत्त्वाचं असतं. जर सफाई केली नाही तर ते मुळातच याच्यामधले जे काय छिद्र आहेत तर त्या छिद्रांमध्ये बॅक्टेरिया वाढू शकतात, बुरशी किंवा जे काय शेवाळ जमा होऊ शकतं आणि त्यामुळे एखाद्या आजाराचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे काळजीपूर्वक वापर केला पाहिजे. तर ही होती माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.